ऑनलाईन जन्म नोंदीचा घोटाळा आंतरराष्ट्रीय स्वरूपाचा असून त्याची एस I T मार्फत सखोल चौकशी करावी अशी मागणी भाजप नेते KiritSomaiya यांनी केली आहे. ते यवतमाळ येथे प्रसार माध्यमांशी बोलत होते. सोमय्या यांनी सांगितले की शेंदुरसनी येथील घोटाळा मोठ्या प्रमाणावर उघड झाला असून बिहार, उत्तर प्रदेश, पश्चिम बंगाल, महाराष्ट्र अशा पाच राज्यात ही टोळी सक्रिय असल्याचा संशय आहे. नांदेड जिल्ह्यातील कंधार तालुक्यातील एका गावाची लोकसंख्या पंधराशे असताना ऑक्टोबर ते डिसेंबर दोन हजार पंचवीस या काळात तब्बल पंधरा हजार पाचशे सत्तर जन्म नोंदी करण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार समोर आल्याचे त्यांनी सांगितले. या नोंदीमध्ये महाराष्ट्रातील एकही व्यक्ती नसल्याचा आरोप त्यांनी केला. या प्रकरणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि पोलीस महासंचालकांनी लक्ष घालावे अशी मागणी करत सोमय्या यांनी यवतमाळ पोलिसांनी केलेल्या कारवाईचे कौतुक केले. बनावट जन्म नोंदीचा वापर पासपोर्ट तयार करण्यासाठी, बेनामी निधी व्यवहारासाठी किंवा अतिरेकी कारवाई करण्यासाठी होत आहे का याची चौकशी एस I T मार्फत व्हावी अशी मागणी त्यांनी केली. दरम्यान अजित पवार यांच्या मृत्यूबाबत केलेल्या आरोपांवरून सोमय्या यांनी संजय राऊत यांच्यावर टीका केली. तसेच राष्ट्रवादी काँग्रेसच्या एकत्रीकरणाबाबतही त्यांनी राऊत यांच्यावर निशाणा साधला.
प्रत्यारोप दोन्ही गटाकडून होताना दिसत आहे. कुठेतरी भाजपचा विरोध असल्याचा सूर जो आहे तो या ठिकाणी शरद पवार गटाकडून केला जातोय.
परिस्थिती अशी आहे की अजित पवार राष्ट्रवादी पक्षाच्या नेत्यांना, कार्यकर्त्यांना जे वाटते ते बोलणार. बेगानी शादी में अब्दुल्ला दिवाना आता संजय राऊत चाललंय. त्या दोन्ही पक्षाला एक यायचं नाही यायचं ते ठरवणार.
महाराष्ट्राकडे अशी काल सभागृहामध्ये जे आहे ती चर्चा त्या ठिकाणी पाहायला गेली,
मला असं वाटतं की त्याचं उत्तर तिथल्या तिथे देण्यात आलं आहे आणि आणखीन पण गरज असेल तर त्याची स्पष्टता पार्लमेंटमध्ये संरक्षण मंत्री, गृहमंत्री करणार.
धोका असल्याचं म्हटलं आहे.
मी जे म्हटलं ना, अरे त्यांना टी व्हीवाल्यांनी जिवंत ठेवावं म्हणून ते करतात. आता त्या उत्तरात देण्याची गरज नाही आहे.
नंतर संजय राऊतांनी जे आहे ते प्रश्न या ठिकाणी उपस्थित केले आहे. दादांचा मृत्यू संशयास्पद आहे आणि ऑपरेशन लोटसचा हा भाग आहे का, भाजपच्या विरोधात जाणारा तुरुंगात जातो किंवा जीव गमावतो असा आरोप त्यांनी केलेला आहे.
काही लोक पक्ष आणि स्वतःला जिवंत ठेवण्यासाठी ज्वलंतपणा तर गेला, आता ठाकरे सेना तर साफ झाली, छोट्या ठाकरेला पण बुडवलं, तर म्हणून स्वतःला जिवंत ठेवण्यासाठी आणि पक्षाला जिवंत टी व्हीवर ठेवण्यासाठी अशा प्रकारची वल्गना करत असतात. त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं हे योग्य आहे. ते जन्मनोंदी घोटाळा आहे तो वेगवेगळ्या प्र-, पहिला जो आपण गेल्या वर्षी काढला तो तहसीलदारद्वारा झालेला घोटाळा. आता हा सिस्टम हे करून आंतरराष्ट्रीय, आंतरराज्य तर आहेतच, यात फॉरेनचं फंडिंग पण असू शकते, तर हा सेकंड पार्ट आहे.
आणखीन यात एक तिसरा पार्टचा पण घोटाळा आहे. मुद्दा असा आहे की बाहेरून लाखोच्या संख्येत घुसखोर बांगलादेशी रोहिंग्या येतात आणि इथेच बसतात. ते अशा प्रकाराने जन्म प्रमाणपत्र मिळून भारताचे नागरिक बनतात. ही खतरे की घंटी आहे. वास्तविकरित्या सेंदूर सनीचा जो घोटाळा बाहेर आला तो इतका मोठा आणि व्यापक आहे. आतापर्यंत जे आम्ही होमवर्क केलं आहे, पाच राज्यापर्यंत याची गँग जी आहे याचे कॉन्टॅक्ट आहे. बिहार, उत्तर प्रदेश, पश्चिम बंगाल, मध्य प्रदेश आणि महाराष्ट्र यांनी ह्याच्या मागे खूप मोठं षडयंत्र आहे. त्यांनी पूर्ण सिस्टम हॅक केलेली आहे. आता आज आणखीन एक गावातला घोटाळा बा-, बाहेर आला. नांदेड जिल्ह्यातील कंधार तालुका, गावाची लोकसंख्या पंधराच आहे, पण ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर या दोन हजार पंचवीसच्या तीन महिन्यात पंधरा हजार पाचशे सत्तर जन्मनोंदी झाल्या. यांचं वय वीस, तीस, चाळीस, पन्नास, यातला एकही माणूस त्या गावात किंवा महाराष्ट्रातला नाही. म्हणजे पहिलं सेंदूरसनी, नंतर भवानी, नंतर जळगाव जिल्ह्यातलं पारोळाचं, ते एक एक आता चार गावात हा घोटाळा. उत्तर प्रदेशमध्ये पण सहा ठिकाणी हेच या टीमनी केलेला घोटाळा समोर आला आहे. म्हणून मुख्यमंत्री DevendraFadnavis या प्रकरणात महाराष्ट्राचे डी जी पोलीस व मुख्य सचिवांना पण लक्ष घालायला सांगितलंय. आज यवतमाळ येथे येण्याचे दोन कारण. एक, यवतमाळचे जे सगळे अधिकारी आहेत, मग ते पोलीस असो, महसूल, जिल्हा परिषद, त्यांनी हा घोटाळा बाहेर निघाल्यानंतर गेल्या दीड महिन्यात जे मेहनत केली, अनेक राज्यात यांच्या टीम गेल्या आणि या घोटाळ्याचा मुळापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला, त्यासाठी मी त्यांचा धन्यवाद, अभिनंदन करतो, धन्यवाद देतो. आणि याच्यामुळे हा घोटाळा पूर्ण नॅशनल स्वरूपाचा आहे हे पण समोर आलेलं आहे. मुद्दा असा आहे की ती जी एस आय टी आहे त्याचं कार्य जे आहे हे सायबर म्हणजे हॅक कसं केलं जाते काय. दुसरं जे आहे ते फील्डमध्ये आता जिथे जिथे घोटाळे झाले त्यांच्या टीम जातात, तिथले एस पी पाठवतात, कलेक्टर, सीईओ, तर या पासपोर्ट याचा उपयोग पासपोर्ट पासून कसं फोर्जरी केली जाते, वरचं नाव बदललं जाते, महाराष्ट्राचं उत्तर प्रदेश केलं जाते. तर डोमिसाईल पासून पासपोर्ट पासून बेनामी फंड ट्रान्सफर सगळ्या प्रकारच्या पाच राज्य तर आलेच आहेत. आता दुसरी गोष्ट अशी आहे की आम्ही जे आता इन्व्हेस्टिगेशन करतोय ते जे करतायत त्यांचा, म्हणजे लाभार्थी आहेत, म्हणजे आज जे पन्नास हजार नावं आली आहेत ना, हे पन्नास हजार पैकी महाराष्ट्राचे पाच हजार, दोन हजार, चार हजार असेल, चाळीस हजार बाहेरचे आहे. हे कोण आहे, कशासाठी केलं? त्या स्लीपर सेलची माणसं तयार केली जातात का? घोस्ट आयडेंटिटी तयार केली जात आहे का? अतिरेक्यांसाठी हे बनवलं जात आहे का? या सगळ्यांचा तपास याचा डीजी महाराष्ट्र जे डीजी पोलीस आहे ते स्वतः पण या प्रकरणात लक्ष देणार आहे.